नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार हे विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रांजळ कबुली. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अजित पवार यांची काय कबुली आहे. तर आर्थिक स्थिती सुधारल्यानंतरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की सगळी सोंगे आणता येतात पण पैशाची सोंग आणता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव मदत देण्यात येईल असे स्पष्टीकरण मु उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी विधानसभेत केले. या खुलाशामुळे योजनेतील पात्र लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या मदतीसाठी दीर्घ प्रतीक्षा करावी लागणार आहे. लॉटरीच्या माध्यमातून राज्याचे उत्पन्न वाढावे यासाठी विधानसभा सदस्यांची समिती नेमण्याची घोषणा पवार यांनी यावेळी केली. तसेच विधानसभा सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नव्या अर्थसंकल्पातील वित्त नियोजन आणि अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या अनुदानाच्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. तत्पूर्वी झालेल्या चर्चेला उत्तर देताना अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव अनुदान देण्याच्या मागणीवर सरकारची भूमिका स्पष्ट केली. सध्या आम्ही लाडक्या बहिणींना कबूल केल्याप्रमाणे मदत देत आहोत, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही वाढीव मदत देऊ असे अजित पवार यांनी यावेळी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, सोबतच यामध्ये विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जी काही कबुली आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार, पण यामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर हा लाभ लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये थोडक्यात सांगायचे म्हटलं तर लाडक्या बहिणींना जो काही आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत तर यामध्ये या योजनेमध्ये आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच हा लाभ लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.